चाळीसगाव शहरातील माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांच्यावर करण्यात आलेल्या गोळीबाराचे घटनेतील दोघं फरार संशयित आरोपींना जळगाव स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने आज अटक केली आहे. सचिन सोमनाथ गायकवाड, राहणारा घाटी रोड, चाळीसगाव आणि अनिस उर्फ नवाज शेख शरीफ शेख, राहणारा हुडकू, चाळीसगाव असे अटक करण्यात आलेल्या दोघांचे नावं आहेत. दोघांना चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. चाळीसगाव शहरातील माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर दिनांक सात फेब्रुवारी रोजी झालेल्या गोळीबाराच्या घटनेत उपचारादरम्यान त्यांचा नाशिक येथे मृत्यू झाला होता. या घटनाप्रकरणी भरधावी तीनशे दोन हा कलम नंतर वाढवण्यात आला होता. घटनेनंतर पळून जाण्यास यशस्वी झालेल्या दोघांना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने लोणीकंद पुणा परिसरातून अटक करण्यात आलेले आहे. पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Vijaysingh Dhansingh Patil, police head constable Sudhakar Ramdas Ambare, police head constable Laxman Arun Patil, police Naik Rahul Jitendrasingh Patil यांच्या पथकाने अहमदनगर व पुणे येथे रवाना झाले होते. तपास दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांना पुण्याच्या लोणीकंद परिसरातून जेरबंद करण्यात आले. या कारवाईत police head constable Akram Shaikh Yakub, police head constable Mahesh Mahajan, Pramod Lad Vanjari, police head constable Sadashiv Naik, police Naik Hemant Patil, police head constable Kishor More, police constable Ishwar Pandit Patil यांचं सहकार्य लाभले आहे.